हा जुगाड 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 शेतकरी जुगाड, हे नवीन सिस्टम जुगाड आहे आपल्याकडं. आपले हे वेलवर्गीय पिकाची जर तार गोळा करायची असेल तर आपल्याला ते ड्रीप गोळा करण्याचा चक्का लागतो, त्याच्यावर तार गोळा करावं लागते या. तर आपण हे शेतकरी जुगाड म्हणून आपण हे नवीन शोध लावला या. येळूच्या दोन खुटे अशा घ्यायच्या, त्या जमिनीमध्ये गाडायच्या आणि त्रिकोणी भागामध्ये एक सेंटरमध्ये दोन्ही काट्याच्या मध्ये एक लोखंडी मेख ठोकायची आणि त्याच्यावर ह्या काही तार गोळा करायची. तर ही तार गोळा करण्यासाठी हे चांगला चांगला घरगुती उपाय आहे. असा जमिनीवर बसून बेस्ट पैकी का असे आडी मारीत चालायचे ताराचे, हे असे तार गोळा करायची ना चक्का आणायची गरज ना कशाची गरज. घर बसल्या आपला घरचा उपाय, साधा आणि सोपा उपाय. ही अशी तार गोळा करून त्याची कंप्लीट येडे येडे मारायचे झाले की एक साईडला हे येडे मारायचे कंप्लीट झाले की हो काय येडे कंप्लीट मारायचे झाले की हे असा बंडल तयार होतो काय असा. तर ह्याला काय करायचं पुन्हा मग एक साईडकडून बांधून घ्यायचा, दोन साईडकडून ही तार बांधून घ्यायची, उकलत नाही काही नाही. आणि बेस्ट पैकी काय अशी फेकून द्यायचा बंडल. ज्यावेळेस आपला जर ही काढायची दुसऱ्या पिकाला काढायची जर असेल तर दुसऱ्या पिकाला याचा एक मेन पदूर फक्त पुन्हा धरायचा आणि ते वळीत राहायचं. ते वळला की इथून तिथून संपूर्ण तार आहे अशी निघत या. कसा वाटला व्हिडिओ माझा कमेंट करून अवश्य सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. यूट्यूबवर होईल एवढं शेतकरी जुगाड म्हणून शेतकऱ्याला व्हिडिओ माझा प्रत्येक शेतकऱ्याला टाका आणि प्रत्येक शेतकऱ्याने व्हिडिओला माझे एक लाईक कमेंट करा अवश्य करा. चला, गुड बाय, जय जवान जय किसान.